नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत एक खूपच लोकप्रिय आणि धोकादायक विषय, आणि तो म्हणजे penny stocks म्हणजे काय. काही लोक बोलतात की अरे, हा शेअर पाच रुपयात मिळतो, पण खरंच पाच रुपयात श्रीमंत होता येतं का? चला तर मग सविस्तर बघूया. penny stocks म्हणजे असे शेअर्स जे खूप कमी किमतीत मिळतात, साधारणतः एक ते पन्नास रुपये दरम्यान. हे शेअर्स लहान कंपन्यांचे असतात, ज्या कंपन्या अजून वाढीच्या सुरुवातीच्या टप्प्यात असतात. त्यामुळं त्यांच्याकडून मोठा नफा मिळण्याची शक्यता जास्त असते, पण त्याचबरोबर मोठं नुकसान होण्याचा सुद्धा धोका असतो. पेनी स्टॉकचे वैशिष्ट्य काय असतात? पेनी स्टॉकची किंमत एकतर कमी असते, एक ते पन्नास रुपयादरम्यान. त्यानंतर कंपनी लहान असते, अनेकदा मार्केटमध्ये ओळख कमी असते. त्यानंतर रिस्क जास्त असते, किंमत अचानक वाढू पण शकते आणि अचानक कमी पण होऊ शकते. आणि त्यानंतर लिक्विडिटी कमी असते, म्हणजे विकायचं जरी ठरलं तरी त्यात खरेदी करणारा लगेच सापडत नाही. पेनी स्टॉकमध्ये जास्त रिस्क असते. पेनी स्टॉक्समध्ये जास्त रिस्क का असते? तर त्यामागचं कारणच आहे, penny stock या कंपन्यांची आर्थिक स्थिती कमजोर असते. कधीकधी या शेअर्समध्ये ऑपरेटर गेमसुद्धा चालतो, म्हणजे काही लोक मुद्दाम किंमत वाढवतात आणि लोकांना आकर्षित करतात. लोक खरेदी करतात आणि ते मोठे गुंतवणूकदार शेअर्स विकतात. परिणाम काय होतो? किंमत कोसळते. म्हणून माहिती नीट तपासल्याशिवाय अशा शेअर्समध्ये गुंतवणूक करणं म्हणजे आगीशी खेळणं आहे. त्यानंतर बघणार आहोत पेनी स्टॉक्समध्ये फायदे काय असतात. पेनी स्टॉक्समध्ये पैसे कमी असले तरी पेनी स्टॉक्समध्ये मोठ्या प्रमाणात शेअर्स घेता येतात. जर ती कंपनी खरंच चांगली कामगिरी करू लागली तर पाच रुपयाचा शेअर पन्नास किंवा शंभर रुपयांपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. म्हणजेच काही वेळा दहा पट, वीस पट सुद्धा परतावा मिळू शकतो. पण लक्षात ठेवा, हे लॉटरीसारखं असतं, नशीब लागलं तरच फायदा. त्यानंतर बघणार आहोत पेनी स्टॉक्समध्ये गुंतवणूक करताना काय काळजी घ्यावी. कंपनीचा फायनान्स आणि बिझनेस मॉडेल नीट तपासायचं. त्यानंतर फक्त किंमत कमी आहे म्हणून गुंतवणूक करू नका. न्यूज, रिपोर्ट्स आणि कंपनीच्या तिमाही निकालांकडे लक्ष द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पेनी स्टॉक्समध्ये फक्त थोडेच पैसे गुंतवा, जे गमावले तरी चालतील. उदाहरणार्थ समजा एखाद्या कंपनीचा शेअर पाच रुपयांना आहे. जर त्या कंपनीने चांगलं काम केलं तर तो पाच रुपयाचा शेअर पन्नास रुपयांपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. म्हणजे दहा पट नफा आपल्याला इथं मिळतो. पण जर कंपनी बंद पडली तर तुमचे पाच रुपये सुद्धा शून्य होऊ शकतात. म्हणजेच पेनी स्टॉक्समधून निष्कर्ष काय निघाला? पेनी स्टॉक्स हे हाय रिस्क हाय रिटर्न गुंतवणूक साधन आहे. म्हणजेच धोका मोठा पण संधीसुद्धा मोठी. शहाणपणाने निवड केली, संशोधन केलं आणि संयम ठेवला तर याच पेनी स्टॉक्समधून लोकांनी कोट्यवधी रुपयेसुद्धा कमावलेत. पण घाई केली, अफवांवर विश्वास ठेवला तर नुकसानसुद्धा नक्की होऊ शकतं. तर ही होती आपली penny stocks म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.